मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रासह दिल्लीत आता उद्धव ठाकरेंचं वादळ. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. भाजपसह शिंदेगटासह 12 राजकीय पक्षांना चारली धूळ. अखेर उद्धव ठाकरेंचा हा विजय संपूर्ण देशात गणला जातोय. मित्रांनो, सविस्तर बघूया. ठाकरेंची शिवसेना थेट दिल्लीत. दिल्लीत फडकला भगवा झेंडा. नेमकं काय घडलंय? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दिल्लीत भगवा. रेल्वे कामगार सेनेनं भाजपला चारली धूळ, तर ठाकरे गटाचा हा ऐतिहासिक विजय मित्रांनो नेमका कसा झालाय, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये या विजयाने अखेर शिंदे गट, भारतीय जनता पार्टी, अजित पवारांची राष्ट्रवादी पडली उतानी. नेमकी काय घडलंय, नेमकं काय मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. देशामध्ये शिवसेना नावाचं वादळ गेल्या 50 वर्षापासून झळकतंय आणि या शिवसेनेचा आवाज कोणी दाबू शकला नाही. भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, हे शिवसेनेचं देणं आहेत. म्हणजे यांना मोठं करण्यात शिवसेनेचा खूप मोठा हात असल्याचं आजही संपूर्ण महाराष्ट्र जाणतोय, मराठी माणूस जाणतोय, सगळे नेते देखील जाणतायत. याच शिवसेनेला संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना या दोघांनी अतिशय मोठं रान उठवलं. महाराष्ट्रासह देशभरामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पाळंमुळं कशी उपटली जातील, त्यांना कसं नेस्तनाबूत करण्यात येईल, त्यांना कसं संपवता येईल, या दृष्टीनं खूप मोठी पावलं उचलली गेली. ठाकरेंची शिवसेना फोडली गेली. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार देखील तोडले गेले, मंत्री तोडले गेले, नेते तोडले गेले आणि सगळ्यांना घेऊन भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदे यांच्या हवाले केलं. त्यानंतर मात्र महाराष्ट्रात जे वादळ निर्माण झाले, त्या वादळामध्ये उद्धव ठाकरे यांनी मात्र आता भाजपला, शिंदेंना चांगलाच धडा शिकवलाय. ठाकरेंची शिवसेना संपवणं कुणाच्या 7 पिढ्या आल्या तरी संपणं शक्य नाही, असं संजय राऊतांनी काल म्हटलं होतं. त्यालाच अनुसरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा आवाज कसा घुमतोय हे आता आपण पाहूया. भारतीय जनता पार्टीने पक्ष चिन्ह हे उद्धव ठाकरेंकडून शिंदेंना दिलं, हा देखील खूप मोठा सेटबॅक उद्धव ठाकरेंना होता. परंतु त्यानंतर ठाकरेंची शिवसेना संपणार नाही याची पूर्णपणे काळजी उद्धव ठाकरेंनी घेतली, कारण की ही शिवसैनिकांच्या बळावरती चालणारी ही सेना होती, ठाकरेंची शिवसेना होती. यामुळे महाराष्ट्रात आजही हा विजय उद्धव ठाकरेंचा मानला जातोय.
दिल्लीच्या राजकीय आणि कामगार संघटनांच्या वर्तुळामध्ये आज एक मोठा भूकंप भूचाल बसलाय. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने रेल्वे कामगार सेनेच्या निवडणुकीत भाजपा समर्थित सर्वच्या सर्व 12 संघटनांना जबर पराभूत करत दिल्लीत कामगार क्षेत्रात आपला भगवा फडकवलाय. मित्रांनो, ठाकरेंची शिवसेना ही खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रासह दिल्लीमध्ये आपला गवगवा करते. विजयानंतर शिवसेनेने केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित पक्षाची ओळख मोडीत काढली नाही, तर उत्तर भारतातील कामगार राजकारणात देखील नवी समीकरणं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने निर्माण केली आहेत. रेल्वे कामगार संघटनांमध्ये गेल्या 2 दशकांपासून भाजपच्या समर्थनाने भारतीय मजदूर संघाचा दबदबा होता, पण यावेळेस उद्धव ठाकरे यांची परिस्थिती वेगळी होती. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या रेल्वे कामगार सेनेने दिल्लीत सगळीकडेच महाराष्ट्राचा भगवा झेंडा फडकवलाय. 15 महत्वाच्या संघटनांमध्ये ठाकरेंनी बाजी मारली असून हा विजय फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंचा मानला गेलाय. शिवसेनेच्या झेंड्याखाली आलेल्या हजारो कामगारांनी जय महाराष्ट्र, जय हिंद आणि जय उद्धव ठाकरे जिंदाबाद म्हणत घोषणा देत भाजपच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना धूळ चारली असून आता भारतीय जनता पार्टीची केंद्रातील सत्ता डळमळीत करण्यापलीकडे उद्धव ठाकरेंनी आपलं संपूर्ण वजन वापरण्यास सुरुवात केली आहे. या यशामागे गेल्या वर्षभर चाललेली योजनाबद्ध मोहीम होती. उद्धव ठाकरे यांच्या निर्देशानुसार दिल्लीतील शिवसेना संपर्क प्रमुख अनिल देसाई आणि अरविंद सावंत यांनी रेल्वे कामगारांशी थेट संवाद साधला होता. दिल्लीतील कामगारांना फक्त निवडणुकीच्या वेळी लक्षात ठेवलं जातं, पण त्यांच्या पगार, निवास आणि सुरक्षिततेच्या प्रश्नांकडे कोणी पाहत नाही, असा सूर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना नेत्यांनी मांडला होता. शिवसेनेचं कामगार राष्ट्राचा कणा आहे हे घोषवाक्य पुढे करत आपल्या प्रचाराची दिशा ठरवली आणि देशाच्या तख्तावरती, दिल्लीवरती उद्धव ठाकरेंचा भगवा झेंडा फडकवला. मित्रांनो, रेल्वेत काही विभाग खाजगीकरणाच्या प्रक्रियेत गेले आहेत, ज्यामुळे हजारो कामगारांना असुरक्षितता वाटू लागली आहे. याच असंतोषाचा फायदा घेत उद्धव ठाकरे गटाने कामगारांचा विश्वास संपादन केला आहे आणि भारतीय जनता पार्टीला खूप मोठी धूळ चारली आहे. शिवसेना नावाचं वादळ दिल्लीच्या तख्तावरती कसं काय आपला आवाज घुमतंय हे भाजपला नवीन होतं, परंतु नवीन युगाची सुरुवात म्हटलं गेलं आणि राष्ट्रीय स्तरावरती शिवसेनेचा झेंडा सर्व प्रांतात फडकवण्याची तयारी सुरू झाली असल्याचे संकेत मिळाले आहेत. रेल्वे कामगार संघटनांच्या सभांमध्ये आता मराठी भाषांसोबत हिंदी मराठी मिश्र शैलीतील ठाकरे ब्रँड प्रचार ऐकू येत आहे. दिल्लीतील मराठी, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय कामगार एकत्र आणण्यात शिवसेना संघटनेला खूप मोठं बळ आता मिळत आहे.
ठाकरेंचा आवाज रेल्वे कामगार सेना ही शिवसेनेची एक जुनी परंपरा आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातच सेनेनं मुंबई, ठाणे, पुणे, नागपूरमध्ये रेल्वे कामगारांच्या समस्या हाताळल्या होत्या. आज त्या संघटनेचा आत्मा दिल्लीपर्यंत पोहोचतोय. विजयात महाराष्ट्रातून गेलेल्या कामगारांचा मोठा वाटा आहे. मित्रांनो, हा विजय म्हणजे भाजपला आगामी लोकसभा, विधानसभा निवडणुकांच्या दृष्टिकोनातून खूप मोठी चपराक असल्याचं बोललं जातंय. कारण की आम आदमी पार्टीला सोबत घेत, शरद पवारांच्या शिवसेनेला सोबत घेत उद्धव ठाकरेंनी या सगळ्या लढ्यात आपला विजय खूप मोठा संपादित केलाय. हे आगामी काळाचे शुभसंकेत आहेत. उद्धव ठाकरेंना दिल्लीच्या तख्तावरती बसवण्यासाठी हा केलेला संपूर्ण आटापिटा भाजपला मात्र महागात पडू लागलाय. मित्रांनो, महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना ज्या प्रकारे काम करते आहे, ज्या प्रकारे लढते आहे, देशाचं तख्त हातात घेण्याचा प्रयत्न करते आहे, त्यामुळे भाजपला महाराष्ट्रात आता वातावरण जड चाललं आहे. केंद्रात देखील उद्धव ठाकरेंची साथ भाजपला हवी होती, मात्र भाजपने ते धुडकारले. भाजपची ऑफर धुडकारली आहे उद्धव ठाकरेंनी. आता भाजपसोबत नको असा थेट पवित्रा उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी घेतलाय. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे बहुतांश आमदार आता उद्धव ठाकरे यांच्या दिशेनं पळू लागलेत. त्यांना एकच आशा उमटते, एकच आशा आहे आता की उद्धव ठाकरे आपला ठाकरे बाणा आपल्यासोबत घेऊन जातील. त्यामुळे देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आता मात्र आपला नवीन बालेकिल्ला तयार करते, ती म्हणजे दिल्लीच्या तख्तावरती मित्रांनो. आणि हा आवाज आता कामगारांनी विजयाला सलामी दिली असली तरी महाराष्ट्रात देखील भाजपला नामोनिशान मिटवणं हे उद्धव ठाकरे यांचं आगामी काळातील उद्दिष्ट ठरलं गेलंय. त्यामुळे मित्रांनो, सध्याची जी राजकीय गणित आहेत, उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवायची, ठाकरेंच्या आमदारांना फोडायचं, ठाकरेंच्या खासदारांना फोडायचं, ही आता इथपर्यंतच बस झाली. इथून पुढे फक्त आणि फक्त महाराष्ट्र आणि देशात ठाकरेंचा आवाज घुमला जाईल असं sanjayraut यांनी म्हटलंय. मित्रांनो, या सगळ्या गवगवा बातम्या ठाकरेंसाठी खूप मोठ्या महत्वाच्या आहेत. देशाच्या तख्तावरती उद्धव ठाकरे. मित्रांनो, या दृष्टीनं उद्धव ठाकरेंचं राजकारण आता खूप मोठ्या स्तरावर जात आहे. ठाकरे किंग मेकर म्हणून आपली भूमिका बजावत आहेत. यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपला त्यांची झोप उडवल्याशिवाय राहणार नाही. शिंदे गटाला देखील महाराष्ट्रात उभं राहणं, जिंकणं आता मुश्किल होईल, कारण की उद्धव ठाकरेंनी तशा प्रकारे आपली पक्षाची बांधणी करण्यास सुरुवात केली असून हा ठाकरेंचा विजय महाराष्ट्रात, देशात गवगवा करतोय आणि हीच भाजपला खूप मोठी खंताची, संतापाची लाट भाजपच्या नेत्यांमध्ये येते. परंतु मित्रांनो, सध्या आपणास काय वाटतंय, महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंच्या अवतीभोवती फिरणं हे आगामी लोकसभेचं, विधानसभेचं नवीन द्योतक आहे का? ठाकरे ब्रँड नवीन कल्पना देशाला देतोय, याबद्दल आपलं मत काय? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राष्ट्रात, महाराष्ट्रात फक्त आणि फक्त ठाकरेंचा ब्रँड चालणार, या मताशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.